हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of P M J J B Y. P M J J B वायमध्ये P म्हणजे प्रधान, एम म्हणजे मंत्री, पहिला जे म्हणजे जीवन, दुसरा जे म्हणजे ज्योती, बी म्हणजे बीमा आणि वाय म्हणजे योजना होत आहे. असे P M J J B वायचा फुल फॉर्म प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.